कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवला आहे. पंचगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. तर राधानगरी धरणाचे 5 दरवाजे उघडले आहेत. सांगलीत वारणा नदीला पूर आलाय. दुसरीकडे सांगली आणि कोल्हापूरला पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. यामुळं अलमट्टी धरणामधून रात्रीत विसर्ग वाढवण्यात आलाय. मुसळधार पावसामुळं कोल्हापूर शहराबाहेरील चिखली, आंबेवाडीसह काही गावांना पुराचा वेढा पडला होता. तसेच कोल्हापुरातील एकूण 85 बंधारे पाण्याखाली गेलेले होते. सांगलीत वारणा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. शिराळा तालुक्यातील वारणा नदीवरील 3 मोठ्या पुलासह सर्व छोटी पुले पाण्याखाली गेले. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील संपर्क तुटला होता. पूरस्थिती निर्माण झाल्यानं कोल्हापूरसह मिरज, पलूस, वाळवा आणि शिराळा तालुक्यातील शाळा व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. पूरस्थिती गंभीर होण्याआधी अलमट्टी धरणामधून विसर्ग वाढवण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र सरकारने कर्नाटक सरकारकडे केली. तेव्हा कर्नाटक सरकारने तत्काल अलमट्टी धरणामधून रात्रीत विसर्ग सोडला. काल सकाळी अलमट्टी धरणामधून 2,50,000 क्युसेकने पाणी सोडण्यात येत होते. दुपारी यात 25,000 वाढ करण्यात आली. तरी देखील परिस्थिती नियंत्रणात आली नाही. अखेरीस रात्री 3 लाख क्युसेकने पाणी सोडण्यात आले. सध्या अलमट्टी धरणामधून 3 लाख क्युसेकने पाणी सोडलं जात आहे.